पाहिजे. थांबावून उजव्या पवित्र्यावर आमनापूरकर, डाव्या पवित्र्यावर पलुसकर अशी कुस्ती लागलेली. लक्षावर लक्ष याला म्हणतात. सलामी दिली की हजारो डोळे येतात, अंगभर डोळे येतात पैलवानांना, पण बाहेरचा हजारो कुणी दिसत नाही, समोरचा तेवढाच. याला म्हणतात लक्षावर लक्ष. लक्षावर लक्ष असेल तरच इप्सित साध्य होत असतं. कुस्ती करा, पंजे की पकड गर्दन खेच एवढंच नाही, पुढली कार्यवाही पाहिजे.
रेडला वॉर्निंग करा.
भात्यातले बाण काढा, धनुष्यावर योजना करा, लक्षवेध करा.
रेड वार रेडला कुस्ती करायला सांगा रेडला. अण्णा पुढचं पैलवान तयार ठेवा.
हो, सागर थोरात सावळज हात वरती कर, तयार आहे.
पॅशिव पॅशिव तीस सेकंद.
लाल कास्टूम आणि वैभव साळुंके बहे हात वरती करा, तयार आहे. काही घडलं नाही पैलवान, डोक्याला डोकं लावून नाही, डोक्यातल्या विचारानं लढा.
तिथं कोण घेत होतं का ते? राहुलला घ्या. राहुलला बोला.
सर तिकडे बघा पुतळे.
राहुल पाटील आणि वैभव पाटील.
पासष्ट किलो, पासष्ट किलो ना आता.
टाइम संपले, अगोदरच टाइम संपले.
दिलं, परंतु इथं तीस सेकंद दिलेले.
तीन मिनिटाचा राऊंड संपलेला आहे. तीस मिनिटाची तीस सेकंदाची विश्रांती संपली. परत तीन मिनिटाच्या दुसऱ्या राऊंडला सुरुवात झाली. अगोदर दोन दोन मिनिटाचे तीन राऊंड होते, आता तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आले. परिवर्तन संसार का नियम आहे, सातत्यानं नियमात बदल होत असतो. एकेरी पटाला लागला आमनापूरकर.
हॅलो अण्णा बोलत राहायचे.
उत्तमराव पाटील सर समजावून सांगतायत.
ब्लूला वारण करा.
अर्क लोणीवरती आलेला आहे, गाठ पडली ठका ठका. दोघांनी आपल्या समोर आलेली मारत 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 फायनलची कुस्ती. ठकास महाठक. कुणाला कोण ठकवतोय बघूया. ओ छडीटा केशव राऊत दानोळीचे सुप्रसिद्ध पैलवान उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. दानोळीचे केशव राऊत
डोकं लावू नका पहिलवान, डोकं सांगा त्याला, डोकं लावू नका म्हणून.
कुस्तीला योगदान मोठं त्यांचं. एक चाप लावण्याचा प्रयत्न
आणि या स्पर्धेच्या निमित्तानं प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय दिनकर पाटील तात्या, माननीय पैलवान संभाजी पवार अप्पा माजी आमदार सांगली, माननीय नितीन राजे शिंदे माजी आमदार सांगली यांनी उपस्थिती द्यायची आहे. संयोजन कमिटीने या ठिकाणी कॉल करायला सांगितलेला आहे. माननीय वनश्री नानासाहेब महाडिक सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी खजिनदार,
आणि एकेरी पटाची पकड घेऊन आमनापूरकरांना कब्जा घेतला. दोन गुणाची कमाई.
माननीय संजय कोले युवा आघाडी प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र आमंत्रित केलेला आहे. जर आले असतील तर स्टेजवर या.
माननीय रवींद्र डोंगरे पोलीस निरीक्षक संजय नगर पोलीस स्टेशन. माननीय पैलवान श्रीकांत पिंगळे पोलीस निरीक्षक जत पोलीस स्टेशन. माननीय पैलवान तानाजी यमगर जिल्हा परिषद सदस्य. माननीय भाऊसाहेब पाटील जिल्हा परिषद सदस्य. माननीय सुभाष कदम चेअरमन उत्कृष्ट सोसायटी तुंग उत्कर्ष सोसायटी तुंग.
आणि भारंदाज वस्तादांची संख्या लई झाली. हो.
Amol Pawar कुंडल.